नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता. कशा आहेत? छानच राहा. माझे छान छान व्हिडिओ पाहत जा. चला, आज इथं मी 7-8 वांगी घेतलेली पाहू शकता तुम्ही, आणि अगदीच मस्त अशी चिरून घेतल्यात बरं का. हे बघा, आणि पाण्यात ठेवल्यात. आज आपल्याला हे वांगं कसं बनवायचं ते तर मी पुढं दाखवणारच आहे. टोमॅटो आणि कोथिंबीर हे फोडणीचं साहित्य पहा, ते सुद्धा चिरून घेतलेलं आहे. आणि आता घेतलं आहे हे वाटणाचं साहित्य. अगदी साधं सोपं साहित्य आहे. शेंगदाणे, लसूण, मिरच्या, धने, सफेद तीळ, आलं, कोथिंबीर असं साधं सोपं घेतलेलं आहे. आपल्याला बनवायचं आहे म्हणतात ना तडका मिरचीचं वांगं. मग हे तडका मिरचीचं वांगं कसं आहे मैत्रिणींनो पाहतं खरं, अगदीच तोंडाला चव येईन असं हे वांगं बनवायचं आहे आपल्याला. आता इथे ह्या पोपटी कलरच्या मिरच्या घेतल्यात बघा, ह्या फक्त अशा तोडून घ्यायच्यात बरं का. आता ही पूर्ण मिरची मी अशी तुकडे करून घेणार आहे. सहज तुकडा होतो तिचा, ही काही तिखट वगैरे अजिबात नसती, पण एक तोंडाला चव आणि अगदीच वेगळं वांगं असं बनवायचं आपल्याला. मिरच्या तर हिरव्या आहेत पण वांगंसुद्धा हिरवंच कलरचं करायचं आहे. अजिबात असा मसाला आपल्याला यूज करायचा नाही याच्यात. आणि खरंच हे मैत्रिणी एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि खूप छान आहे. आणि असं काहीतरी थंडीच्या महिन्यात चमचमीत झणझणीत खाऊशी तर वाटतंच. मग आता आपल्याला हे वांगं बनवायचं आहे चमचमीत झणझणीत. मग चला मग आता इथं लोखंडाची कढई ठेवली आणि लोखंडाची कढईमध्ये खरंच भाजी खूप अप्रतिम होते, चवदार होते. आता मी इथं पूर्ण हे वाटण काढलेलं आहे, हे पूर्ण मी भाजून घेणार आहे. अगदीच गवाळ गवाळ असं भाजून घ्यायचं आहे बघा आपल्याला. सगळ्या वस्तू मी टाकून घेतल्यात कढईत आणि कढई बी तापत आलेली. आता आपण हे मस्त असं भाजून घेऊन येऊ. खरपूस असं भाजायचं आहे, जास्त काय डागाळायचं वगैरे नाही आहे बरं का. तेलही टाकायचं नाही, कोरडंच वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता तीळ उडायला लागल्यात आता फटफट. हे बघा, म्हणायचं आपलं वाटण भाजून रेडी झालं आहे. शेंगदाण्याला बी छान कलर आलेला आहे आणि मिरच्या बी भाजल्यात त्याच्याबरोबर, म्हणजे सगळ्याच वस्तू भाजून निघाल्यात. त्याच्यानंतर कोथिंबीरही टाकली, तिला बी थोडी गरम करून घ्यायची आणि काढून घ्यायचं. पहा, जास्त वेळ भाजत राहिलं की आपले तिळही जळतील आणि सगळंच होईल. मस्त असं भाजून घेतलेलं आहे खरपूस मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. आता पूर्ण मी ते काढून घेणार आहे आणि वाटण अगदी बारीक माहीम असं वाटून घेतलं आहे बघा. पूर्ण वाटण मी आता एका ताटात काढून घेते पहा. आणि अगदीच झटपट होणारी ही रेसिपी आहे. वांग्यांचे आपण भरपूर प्रकार पाहिलेले आहेत, पण ही वांग्याची आजची भाजी पहा कशी होती, कशा पद्धतीने. चवीपुरतं इथं मीठही टाकून घ्यायचे पहा. आणि थोडंसं वांग्याला मीठ थोडं जास्त असलं की वांग्याची भाजी अगदीच अप्रतिम अशी लागते.
आता ही वांगी आपल्याला पूर्ण भरून घ्यायच्यात बरं का. अजून एक वस्तू टाकायची आपल्याला त्याच्यात, ती म्हणजे कोणती, अगदीच आपल्या भाजीला रंग आला पाहिजे ती म्हणजे हळद. थोडीशी हळदही टाकून घेतली. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेते पहा. आणि प्रत्येक वांग आता मस्त असं दाबून भरणार आहे मी ते बघा. अशा पद्धतीने आपलं हे वांग असं भरून घ्यायचं आहे बरं का. पहा बरं, संपूर्ण वांगी भरून झाल्यात. आता कढईमध्ये तेल ओतून घेते. तेल तुम्हाला जेवढं लागतं तेवढंच टाका, कोणाला कमी लागतं कोणाला जास्त लागतं. तेल अगदी छान पद्धतीने तापून द्यायचं बरं का. मग टाकायची मोहरी आणि तेल शक्यतो तापलेलं जेव्हा का मोहरी लागली फुलायला, त्याच्यानंतर टाकायची जिरी. जिरी बी छान फुलून द्यायची. त्याच्यानंतर आपल्याला काय टाकायचं याच्यात, अख्खं फोडणीचं साहित्यच टाकायचं. टॅमॅटो टाकून घ्यायचं आहे पहा. आता पूर्ण एक मोठा टॅमॅटो आहे तोसुद्धा चिरून घेतलेला आहे, तोसुद्धा मी टाकून घेणार आहे पहा. टॅमॅटो अगदी परतून द्यायचा, छान रंग येस तोपर्यंत. आणि आपल्या पहा तेलाला सुद्धा रंग आला आहे, टॅमॅटो अगदी छान परतलेला आहे. पुन्हा एकदा खालवर करायचा आणि आपण जी वांगी भरल्यात ती अशी या साईडनी ठेवून द्यायची बरं का. हे बघा, अशा पद्धतीने ठेवून द्यायची. आपल्याला अशी बचकनी वांगी टाकायची नाही आहे, एक एक वांगं व्यवस्थित ठेवायचे, म्हणजे वांगी बी आपली अगदी छान पद्धतीने परतून निघतात. अशीच ठेवायची एक मिनिट भरणं, एक मिनिटानंतर पुन्हा त्यांना हलवायचे, खालवर करायचे आपल्याला ही वांगी पाहू शकता. आणि असे पलटी केली की छान अगदी रंग बी येतो वांग्याला. आणि काय होतं त्याच्यात आपण मसाला भरलाय ना, मस्त तेलामध्ये तो मुरतो. आता पुन्हा मी ही वांगी अशी खालवर करते, पाहू शकता तुम्ही. आणि पुन्हा अशीच 5 मिनटं ठेवणार आहे. वांगी अगदी छान परतत आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपण जी वांगी भरली आणि आपला जो मसाला राहिला आहे तो आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचा आहे बघा. म्हणजे वांग्याबरोबर कसं आहे, मसाला बी परतून निघतो अगदी मस्त असा.
हे बघा, पूर्ण असं परतून झालेलं आहे. म्हणजे कसं आहे, परत जेवढं आपण वाटण परतन तेवढी अप्रतिम अशी चव लागते. मुठभर कोथिंबीर घेतलेली तीसुद्धा मी त्याच्यात टाकते बा. अजिबात याच्यात मी मसाला हा टाकलेला नाही आहे. पूर्ण आपल्याला हे वांगं हिरव्या कलरचं करायचं आहे. आता आपल्याला किती पाणी लागतं त्याच्या बेताने टाकायचं आहे. आणि अगदीच पातळही नाही वांगं करायचं, थोडं लपथपीतच करायचं आहे. चला आता 5 मिनटं गॅस बारीक करून आपलं वांगं शिजून देऊया. 5 मिनिटांनी पुन्हा पाहूया, वांगं रेडी झाले बघा, पूर्ण तयार शिजून झालेले आहे आणि रंग बी हिरवाच आला आहे त्याला. आता त्याला आपल्याला छान असा मिरचीचा तडका द्यायचा आहे बरं का. मी आता गॅसही बंद केला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता अगदी छान असा तडका देणार आहे बरं का. म्हणजे वांग्याची चवच खूपच छान लागते हो का. आता आपण जे मिरचीचे तुकडे करून घेतले ते त्यात टाकायचेत. मस्त मिरच्या त्याच्यात तेलात हे होणार आहे फ्राय. त्याच्यानंतर थोडासा लसूण टाकायचा आहे पुन्हा. वरून कोथिंबीरही द्यायची टाकून पहा. आता त्याच्यात एक कच्ची मिरची पडली, तीसुद्धा मी बाजूला काढलेली. पहा, अशा पद्धतीने ही वांग्याची भाजी आहे. मस्त मिरचीचा तडका दिलेली, हिरव्या मिरच्यांचा, हिरवी वांगी. मैत्रिणींनो, कशी वाटली नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक एक कमेंट नक्कीच करा. पुन्हा गॅस चालू केला आहे, थोडीशी उकळी घ्यायची आपल्याला. अशी भाजी जर केली ना तर खरंच खूप आवडीने खासान तुम्ही आणि तोंडाला बी चव येणार. चला मग आता आपण भाजी काढून घेऊया. पहा बरं किती सुंदर रंग दिसतो मैत्रिणी. चला मग बाय.